नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. पुन्हा एकदा बांगलादेशी हिंदूबाबत माझा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बांगलादेशीमध्ये हिंदूंची अतिशय फार वाईट अवस्था आहे आणि त्याचं विदारक चित्र म्हणजे साधं अटकेत असलेल्या व्यक्तीला वकील न मिळणं हे फार भयंकर आहे. आपल्या इथेही एक केस झाली होती कसाबची, आपल्या सर्वांना ज्ञात असेल. जेव्हा कसाबला वकील देण्याचा मुद्दा ऐरणीवरती आला तेव्हा इथल्या न्यायालयाने त्याला वकील दिले होते आणि त्याच्या बचावासाठी कोण होतं तर पवार नामक एक वकील होते, दुसरं सोलकर नामक एक वकील होते आणि शहा नामक असे तीन वकील हायकोर्टला कसाबच्या बाजूने लढण्यासाठी सज्ज होते. परंतु आज जे बांगलादेशमध्ये असलेले अटकेत असलेले इस्कॉनचे चिन्मय प्रभू त्यांना वकीलही मिळत नाही आणि त्यांचा जो वकील आहे त्या वकिलावरती हल्ला झालेला आहे आणि त्यामुळे रमन रॉयवरती हल्ला झाल्यामुळे कुठलाही वकील हिंदू अथवा मुस्लिम समोर येऊन त्यांची केस घेण्यास सज्ज नाही. त्यामुळे झाली अडचण काय की जरी चिन्मय प्रभूबद्दलचं कामकाज चालवायचं असेल तरीही वकील न मिळाल्यामुळे त्यांचं कामकाज ठप्प झालेलं आहे आणि एका महिन्यानंतर त्यांची सुनवाई होणार आहे. या सर्व घडामोडीमध्ये इस्कॉनने एक परिपत्रक काढलेलं आहे. इस्कॉनचे जे राधारमण आहेत, राधारमण दास यांनी म्हटलंय की बांगलादेशमध्ये कोणीही भगवं उपरण घालू नये, कोणीही टिळा लावू नये, कोणीही असा पेहराव करू नका जेणेकरून तुम्ही हिंदू आहे असं प्रतीत होऊ शकता. कारण की जर तुम्ही हे केलं तर जमात उल मुजाहिदीन असेल, जमात ए इस्लामी असेल, हे कट्टरपंथी तुमच्यावरती हल्ला करतील. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रमन रॉय या वकिलावरती झालेला हल्ला. आज हिंदूंची दयनीय अवस्था असताना आणि शेख हसीना स्वतः म्हटलेत की ह्याला जर कोण जबाबदार असेल तर स्वतः त्या ठिकाणचे पंतप्रधान मोहम्मद युनुस हे जबाबदार आहेत. अहो, मागणी किती करायची असते? तिथल्या लोकांनी अशी मागणी केली की भारतीय मीडियावरती बंदी घाला, जेणेकरून इथलं सर्व जे प्रेक्षक पण आहे किंवा हिंदूवरती अन्याय हे जगासमोर आले नाही पाहिजे. आणि ही याचिका कोणी केली तर एका वकिलाने केली. इखलाक उद्दीन भुईया या वकिलाने ही केस त्या ठिकाणी कोर्टासमोर केलेले की भारतीय मीडियावरती बंदी घाला.
म्हणजे कशा प्रकारचं हिंदूवरती अन्याय आणि हिंदूंना टार्गेट केलं जात आहे, चिन्मय दास प्रभू यांच्यावर असलेले सर्व सहकाऱ्यांना टार्गेट केलं जात आहे, जे कोणी मोर्चामध्ये सहभागी आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे. आणि विशेष म्हणजे बांगलादेशचे कायदा विभागाचे सल्लागार आहेत आसिफ नजरुल यांनी तर स्पष्ट सांगितलं आहे की हा बांगलादेश शेख हसीनाचा बांगलादेश नाहीये, हा मोहम्मद युसुफचा बांगलादेश आहे. त्यालाच मला सांगायचं आहे की हा भारत मनमोहन सिंगाचा भारत नाहीये, हा नरेंद्र मोदींचा भारत आहे. त्यानेही तेवढंच लक्षात घ्यावं. मी हा व्हिडिओ का करतोय, कारण की जेव्हा अफजल कसाबला या ठिकाणी फाशी द्यायची होती त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये राजू रामचंद्रन नावाच्या वकिलांनी याचिका केली. कोण? राजू रामचंद्रन, की फाशीची शिक्षा साठी अपील केलेला वकील की फाशी होऊ नये अशी ही इंडियन ज्युडिशरी असताना बांगलादेशमध्ये आज एका हिंदू साधूवरती अनन्वित अत्याचार होत आहे तर त्याला साधा वकील मिळू नये. गंगा जमुनी तहजीबवाले कुठे आहेत? कुठे आहेत सो कॉल्ड सोशल मीडिया? त्यांनी सांगितलं पाहिजे का वकील देत नाही. इंटरनॅशनल ह्युमन राईट कुठे आहे? पण कोणीही आवाज उठवत नाही. तिथल्या बार काउन्सिलनं तर सरळ सांगितलंय बांगलादेशच्या की जो कोणी यांना वकील देईन त्या वकिलाला वरती हल्ले होतील आणि त्याचा या ठिकाणी निपात केला जाईल. किती भयंकर आहे हो हे सगळं. म्हणजे वकील मिळवून द्यायचा नाही, हल्ले करायचे. आज आठ टक्के असलेले हिंदू त्या ठिकाणी फार सफरर आहेत, त्यांची चिंता कोण वाहणार आहे की नाही. मुळात हिंदू कंट्रीज कमी आहेत, त्यात हिंदूंचं अशा प्रकारचं पतन, पण ह्यांच्या बाजूने स्टँड कोण घेणार आहे की नाही हा माझ्या मनात प्रश्न आहे. त्यामुळे इस्कॉनच्या सारख्या तगड्या संस्थेच्या या प्रचारकाची ही अवस्था असेल तर बाकीच्यांचं विचारात न घेतलेलं बरं. इस्कॉन आज एक तगडी संस्था आहे, त्याच्या प्रचंड प्रमाणात आर्थिक सुबत्ता आहे, प्रचंड प्रमाणात मनुष्यबळ आहे, पूर्ण विश्वात पसरलेली असेल असलेली संघटना आज त्याला स्वतःचं चिन्मय प्रभूचं प्रकरण हँडल करताना जड जात आहे. हेच चिन्मय प्रभू जे पुरात उतरून उतरून त्या लोकांना जेवण खाऊ घालत होते, त्यांना वैद्यकीय सेवा देत होते, हेच चिन्मय प्रभू आज तिकडे बळी पडलेत. दुर्दैवानं कसाबला या ठिकाणी बिर्याणी दिली जायची, त्या ठिकाणी आमच्या चिन्मय प्रभूंना वकील मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे ही शोकांतिका तुमच्या सगळ्यांसमोर सांगू वाटली. आज त्यांना जामीन नाही मिळाला कारण की वकील नाहीये. न्यायाधीश म्हणाले वकील नाही त्यामुळे जामीन मिळू शकत नाही, त्यामुळे त्यांना जामीन मिळाला नाही. अजून त्यांना काही दिवस आत राहावं लागेल.
अशी शोकांतिका बांगलादेश हिंदूंची आहे की त्यांना त्या ठिकाणी वकील मिळत नाही. आणि आपल्या भारत देशामध्ये कशा स्वरूपाची बिर्याणीची संस्कृती दहशतवाद्यांना आहे हे आपल्याला कळेल. उज्ज्वल निकम यांनी त्या कसाबची केस लढली होती, त्या कसाबला फाशीवरती चढवलं होतं आणि त्या फाशीवरती चढवलं असताना कसाबला त्या उज्ज्वल निकमला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. पराभव केला काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी. वर्षा गायकवाड यांच्या अभिनंदनाचा कार्यक्रम करत असताना काय भूमिका घेतली? तिथले मुस्लिम म्हणाले वर्षा गायकवाडनी कुठला विकास केला नाही तरी चालेल, त्यांनी फार मोठं काम केलंय, कारण त्यांनी उज्ज्वल निकम सारख्या वकिलाला पाडलंय, ज्या उज्ज्वल निकमनी आमच्या भावाला फाशीच्या फंद्यावरती चढवलं होतं. हे अधिकृत स्टेटमेंट मी करतोय. अशा स्वरूपाचं वातावरण मुस्लिमांना सगळ्यात सेफ वातावरण आपल्या देशामध्ये असताना आमिर खानची बायको म्हणाली मुझे भारत में डर लगता है, ही आपली शोकांतिका आहे. त्यामुळे हिंदूवरती बांगलादेशमध्ये होणारे अत्याचार हे फार दुर्दैवी आहे. याच्यावरती आपण ही आवाज उठवला पाहिजे, सांगितलं पाहिजे की चर्चा केली पाहिजे की कशा प्रकारे हिंदू जेव्हा अल्पसंख्याक होतो तेव्हा आत्ताचे अल्पसंख्याक कसे अनन्वित अत्याचार करतात. केरला स्टोरी पुन्हा बघा, काश्मीर फाईल पुन्हा बघा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. धन्यवाद.